मणक्याच्या ऑपरेशन नंतर विश्रांती किती कालावधीसाठी घ्यायची? नमस्कार, मी डॉक्टर हिमांशू कुलकर्णी आणि आपले स्वागत आहे Shraddha Spine Hub या युट्यूब चॅनलमध्ये. मणक्याच्या ऑपरेशन नंतर विश्रांती किती कालावधीसाठी घ्यायची याच्या संदर्भात जनमानसामध्ये खूप मोठे गैरसमज आहेत. मणक्याचे ऑपरेशन झाले की 3-3 महिने झोपून राहायला लागते, कामं काही करता येत नाही. आणि माझ्याकडे येणारे पेशंटचं एक कायमचं वाक्य असतं की आमचे सगळे शेजारी म्हणतात की मणक्याच्या ऑपरेशन नंतर तुम्ही कामातून जाणार. आता कामातून जाणार म्हणजे नक्की काय होणार हे आजवर मला कळलेलं नाही, पण ह्याच्या मागे बहुतेक भावना अशी असते की दीर्घ कालावधीसाठी तुम्हाला कामे करता येत नाहीत, तुम्हाला झोपून राहायला लागतं आणि खूप जास्ती काळजी करायला लागते. तर हा गैरसमज मी मोडून काढायचं काम बरीच वर्ष करतोय आणि तरी सुद्धा मी तुमच्यापर्यंत पोहोचून हे सांगू शकतो की मणक्याच्या ऑपरेशन नंतर विश्रांती किती कालावधीसाठी घ्यायला लागते. माझं पेशंटला एक शब्दात उत्तर असतं, एक दिवस. आज मणक्याचं ऑपरेशन केलं तर दुसऱ्या दिवशी तुम्ही स्वतःचे स्वतः उठू शकता, उभे राहू शकता, चालू शकता, टॉयलेट आणि बाथरूमला स्वतःचे स्वतः जाऊ शकता आणि जेवण करायला स्वतःचे स्वतः उठून बसू शकता. आज मणक्याच्या शस्त्रक्रिया आपण ज्या करतो त्या अत्यंत आधुनिक टेक्निकनी करतो, ज्यामध्ये endoscopy, microscopic surgeries, tubular surgeries अशा सर्जरीज असतात, ज्यामध्ये तुमचे ऑपरेशनसाठी होणारे छेद असतात ते अत्यंत छोटे असतात, रक्तस्राव अत्यंत कमी असतो, तुमच्या नॉर्मल स्नायूंची चिरफाड अत्यंत कमी असते आणि अगदी मणक्यामध्ये स्क्रू जरी बसवायचे झाले तरी ते परक्युटेनियस टेक्निकमध्ये म्हणजे कमीत कमी चिरफाड करून मिनिमली इन्व्हेसिव्ह टेक्निकनी बसवले जातात, ज्यामुळे तुमचा रक्तस्राव कमी असतो, नॉर्मल टिश्यूज किंवा नॉर्मल मसल्सला मार खूप कमी लागलेला असतो, त्याच्यामुळे तुम्हाला ऑपरेशन नंतरच्या मणक्याच्या वेदना ह्या अत्यंत कमी असतात. त्यामुळे आज सर्जरी झाली तर तुम्ही उद्या चालू शकता, उद्या फिरू शकता, टॉयलेट बाथरूमला स्वतःचे स्वतः जाऊ शकता. घरातली कामं करायला तुम्हाला लगेच परवानगी मिळत नाही, पण तुम्ही झोपून राहत नाही. शेतीतली कामं, कष्टाची कामं, प्रवास इत्यादी गोष्टी तुम्ही साधारण 2 ते 2.5 महिन्यात पहिल्या इतक्या ताकदीने आणि क्षमतेने करू शकता. ज्यांची बैठी कामं आहेत, म्हणजे एखादा IT professional आहे, एखाद्याचं कम्प्युटरवर काम आहे, एखादा दुकानात जाऊन फक्त देखरेख करणार आहे, अशा लोकांना मी महिन्या सव्वा महिन्यातच ही कामं करायला परवानगी देतो. तर हा गैरसमज दूर करणं अत्यंत गरजेचं आहे की ऑपरेशन नंतर एक एक वर्ष झोपून राहायला लागतं, कामं करता येत नाहीत. मला हे सगळ्यांना सांगायचं आहे की ऑपरेशन नंतर तुम्हाला बेड रेस्ट किती दिवस घ्यायला लागते? उत्तर आहे एक दिवस. आज ऑपरेशन झालं तर दुसऱ्या दिवशी तुम्ही चालणार. ऑपरेशन नंतर जर दुर्बिणी वाटे ऑपरेशन असेल तर साधारण महिना दीड महिन्यात, आणि मणक्यामध्ये स्क्रू बसवायचं किंवा क्लिप बसवायचं ऑपरेशन असेल तर ऑपरेशन नंतर 3 महिन्यामध्ये. तुम्ही 3 महिन्यानंतर जी कामं कराल आणि ऑपरेशनच्या आधी वेदना नसताना तुम्ही जी कामं करत असाल यामध्ये काहीही फरक नसतो. तुम्ही पूर्वी इतकंच नॉर्मल आयुष्य ऑपरेशन नंतर जगू शकता. पोटावर झोपून राहणे, पालथं पडून राहणे, कामात न जाणे अशा काहीही गोष्टी ऑपरेशन नंतर होत नाहीत. त्यामुळे मणक्याच्या ऑपरेशनना घाबरू नका, लोकांमधील गैरसमजाला खतपाणी घालू नका आणि कोणाचं तरी काहीतरी ऐकून ही मणक्याची शस्त्रक्रिया टाळू नका. याचे रिझल्ट चांगले असतात, तुम्ही लवकरात लवकर कामावर रुजू होऊ शकता. अशाच अजून माहितीसाठी आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.